चला मग निंदाय, आवरलं का सर्वांचं?
अहो पण शांताबाई, पाऊस पाऊस आल्यावर काय करता? सकाळी तर उघडला एकदा.
पाऊस आला तेव्हा बघू. थोडं शेतात गेले की जराशी थांबायला पुन्हा यायलाय. आता जराशी उघडले, कसे झालं झालं निंदन.
बघा तुमच्या विचारानं, पुन्हा तेवढ्या लांब शेतात जाऊन रोजच देणार ना तुम्ही पाऊस आल्यावर.
चला म्हणलं कसं होते, पुढच्या पुढं बघू आता, कसं तरी उघडले बरं. चला निघा आता.
बरं चला, आम्हाला काय फक्त बेजारी होऊ नये.
चला घ्या मग एका का टाकून निंदायला आता.
कोण्या काठ्यातून घ्यावं शांताबाई, खालून घ्यावं की वरून?
मी म्हणते जरा वरूनच घ्यावं, जास्त तण दिसायले.
चला मग वरच्या काठकूनच घेऊ.
हां इथूनच घ्यावा मग एका कोपऱ्याकून.
अहो शांताबाई, पाण्याचे एक एक थेंब आलेत की.
हां किती येणार आहे? थेंबा थेंबानं काय व्हायले, जास्त आला तर पाहू.
सगळं अंग भराल किंवा शांताबाई पावसानं, मग कसं होईल?
जास्त आल्यावर झोपड्यात जाऊन बसू की.
अहो शांताबाई, जोरात आलाय की पाऊस, चला पळा झोपड्यात आता.
बाई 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 बाई, किती पळत आले मी, किती जोरात पडत होते. पावसाचं मड आता नेमकं चालू केलं होतं.
अहो शांताबाई, माझा पण पाय सटकला होता, मी म्हणलं कुठं पडते की ढुंगणावर.
होय माय, पहिल्यासारखं आता पळणंच होय ना. हां दमाझूक झाले.
तुम्हाला त्याच्यामुळे तर म्हणले होते बेजारी होऊ नाही, पाणी का उघडत नाही, येत राहिले.
अहो वाटते ना व कसं निंदन होईल म्हणून. नेमकं चालू केलं तर आला पाऊस. आता उघडला पाऊस तर बघू, नाही तर जाऊ घरा मग. उगी फजिता माय चांगली पडत होती.
हो हो शांताबाई, नुसती फजिता, मग होय धुणं बाहेर राहिले, काय होते काय माहीत. आमचे बाळाचे बाबा काढतात की नाही काय माहीत, अभिजित येत असंच.
चार पाच दिवस झाले माय सारखंच असं पडलं तर एकदाच पडायचं ना, झडीवरच यायले, थोडं थोडं पडायले, काम नाही धंदा नाही.
हो हो शांताबाई, तसंच व्हायले. कालही तिकडे रोजानं गेलो होतो काम कराय, पोहोचलो की सवज पाणी आलं, आलो घरा. काय कराव, झोपडे गळायले काय की वरी, थेंब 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 डोक्यावर पाणी, तरी म्हणायला ओलं काय लागायले.
जरा सरकून बसा ना बाई इकडं, उगाच भिसाल. झालं हो थोडं कमी, बघू आता उघडलं तर उघडलं, जाऊ मग. काम करू देते की नाही काय माहीत.
चला बाहेर जाऊन बघू, उघडलंय आता, झालं झालं थोडं काम.
हो चला चला, उघडलं कस तरी पाणी. चला घ्या आपण आपल्या पाथा.
मग हीच आहे ना मधली पात, हीच घेतो.
माया पाथरा चिखलच आहे की माय,
सगळ्याला सारख्याच आहेत, घ्या कोणते घ्यायला ते. माय बाई, आणखी थेंब चालू झाले की काय करावं.
पाथला लागले कीच पाणी आले, काय करावं माय. मी जाऊ का की आधी पुढं, मला पळणं पण होईना, जाऊन बसतो झोपड्यात.
बाई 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 बाई, आता तर लय जोरात आलं पाऊस, चला पळा पळा पळा.
अगं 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 मला पळणं होईना, अगं मला येऊ द्या की ग.
अगं बाई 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 बाई, अगं पडले ग मी, अगं उठवा उठवा.
कशा पडल्या हो शांताबाई? हा
अगं नुसत्या तोंडाकडे काय बघताय, पाय घसरून पडलं ग. हा उठवा.
अगं धरा की ग बाई, मला एकटीला उचलत नाही, वजन लय आहे शांताबाईचं. चला घ्या शांताबाईला झोपड्यात, तिथे नेऊन टाकता येते. माझं तांग भिजलं माय सगळं फार.
सगळ्याचेच भिजलंय, आता झोपड्यात नका, चला घरात आता डायरेक्ट. काय करता, पाणी का उघडत नाही काही नाही. चला मी अचानक आता होत नाही माय, असे भिजलो तसे भिजलो, चला घरा.
शांताबाई लागलं काय?
होय माय, कंबरड्याला चांगलंच लागलं, घसरला पाय.
शांताबाई पाऊस उघडला की निंदाव?
नका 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 नका, आता नकाच, खूप झाली बेजारी, दोन चार चक्रा मारल्या, शेतात जा वापस या, शेतात जा वापस या, आता होय ना माय अचानक, चला घरा.
मी अगोदरच म्हणलं होतं शांताबाईला, पाऊस आहे नका, बेजारी होते, तर ऐकत नाही का? आता केली फजिती करून स्वतःची. आणि तुम्ही पण पाऊस येत असेल तर स्वतःची काळजी घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.